एकनाथ शिंदे यांना लोकांनी पुन्हा एकदा स्पष्टपणे नाकारलं. हा मुद्दा यामध्ये पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे मित्रांनो. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या खऱ्या शिवसेनेचा दसरा मेळावा परंपरेप्रमाणे शिवतीर्थावरती संपन्न झाला. म्हणजे काय हो, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे असल्यापासून नव्हे, त्यांनी तर या मेळाव्याची प्रथा सुरू केली ना, तो उत्साहातच होणार. आमचीच शिवसेना खरी असं म्हणणाऱ्या शिंदे गटाचा सुद्धा दुसरा मेळावा झाला. अर्थात त्याला आपण दुसराच म्हणतो ना हो, पहिला कोण दुसरा कोण. आणि बघा, अपेक्षेप्रमाणे खऱ्या आणि खोट्या शिवसेनेने एकमेकावर शब्दांच्या बाण सोडले, फैरी सोडल्या. दसऱ्याच्या निमित्तानं विचाराचं सोनं वगैरे काही लुटलं जातं म्हणतात, ते आता राजकारणामध्ये काही खरं नाही. पण असो, हा या दसऱ्या मेळाव्यामध्ये कोण कोणावर काय बोललं यापेक्षा सुद्धा मेळाव्याच्या निमित्तानं जे चित्र समोर आलं, जे आपण पाहिलं, हे अधिक महत्वाचं आहे मित्रांनो. बघा, पावसाचे दिवस आहेत, मैदानात सगळा चिखल झाला होता म्हणून शिंदे गटाचा मेळावा बंदिस्त हॉलमध्ये झाला. अर्थात हा पाऊस आणि हा चिखल तर उद्धव ठाकरे यांच्या मैदानात सुद्धा होता, पण त्यांनी घेतला. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या घरात झालेला चिखल, चिखलातलं दुःख काय असतं हे आपल्याला सुद्धा कळलं पाहिजे. या भावनेनं उद्धव ठाकरे यांनी चिखलाच्या मैदानामध्ये हा मेळावा घेतला. खऱ्या आणि खोट्या शिवसेनेच्या मेळाव्यातल्या गर्दीची तुलना करणं योग्य होणार नाही बघा, कारण एकनाथ शिंदे यांनी आधीच मराठवाड्यातील कार्यकर्त्यांना या मेळाव्याला येऊ नका असं सांगितलेलं होतं. म्हणजे असं ते म्हणू शकतात ना. खऱ्या शिवसेनेकडे होणारी गर्दी ही नेहमीची विराट गर्दी असते, हे काय कोणी कोणाला सांगायची गरज नाही. आणि या वेळेला सुद्धा तशी गर्दी होती सुद्धा. पण उद्धव ठाकरे यांचं भाषण सुरू असताना अहो पाऊस अक्षरशः धो धो कोसळत होता, एक जण सुद्धा जागचा हलायला तयार नव्हता. बघा, लोक भिजत आहेत म्हटल्यावर उद्धव ठाकरे यांनीच आपलं भाषण आटोपतं घ्यायचं ठरवलं, पण समोरचे लोक म्हणाले नाही नाही साहेब, तुम्ही बोलत राहा. हे सगळं चित्र पाहून सुद्धा अंगावर काटा येत होता हो. आणि बघा, नेमकं याच्या उलट शिंदे गटाच्या मेळाव्यामध्ये दिसून आलं. त्यांचा मेळावा बंदिस्त हॉलमध्ये होता, खाली चिखल नव्हता, वर पाऊस नव्हता, पण एकनाथ शिंदे भाषण करू लागले आणि हॉल रिकामा होऊ लागला. अर्थात त्यांच्या प्रत्येक सभेमध्ये हे चित्र दिसत असतं हो, पण हा मेळावा पक्षाचा होता ना, तरीही खऱ्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी बघा याचा एक व्हिडिओ सार्वजनिक केला. उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकायला निष्ठावंताची गर्दी अक्षरशः उसळलेली होती, तर इकडं भाडोत्री गर्दी होती. शिंदे बोलायला लागले की भाडोत्री गर्दी बाहेर पडू लागली. बाहेर पडणाऱ्यांना रोखण्यासाठी लिस्को मैदानाचं गेट बंद करण्यात आलं. बाहेर जाऊन पाहणाऱ्या लोकांना कोंडण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामुळं शिंदे यांचं भाषण लोकांना जबरदस्तीनं ऐकावं लागलं. पाऊस सुरू असताना सुद्धा तसूभरही न हलता लोक उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकत होते आणि दुसरीकडं गद्दारांच्या इव्हेंटला जमवलेली भाडोत्री गर्दी होती. शिंदे यांचं भाषण सुरू झालं की या गर्दीनं काढता पाय घेतला, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. बघा, त्यांनी काही म्हणो न म्हणो, पण आपण तर हे दोन्ही मेळावे पाहिलेले आहेत. आपल्याला चित्र आपल्या डोळ्यानं पाहायला मिळालेलं आहे. कोणाच्या मेळाव्यामध्ये निष्ठेचा खराखुरा पाऊस होता आणि कोणाकडे निष्ठा ओसंडून वाहत होती याचं चित्र ठळकपणे महाराष्ट्रानं पाहिलं, तुम्ही पाहिलं, आपण पाहिलं. एकनाथ शिंदे यांना लोकांनी पुन्हा एकदा स्पष्टपणे नाकारलं. हा मुद्दा यामध्ये पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. मित्रांनो, तुम्ही बोलत राहा तिकडं, आम्हाला जाऊ दे आमच्या घरी, अशा प्रकारची कृती या शिंदे गटाच्या मेळाव्यामध्ये दिसली. <laughs> म्हणजे बघा मित्रांनो, खरी निष्ठा कोणाकडे होती आणि कोणाकडं जुलुमाचा रामराम होता, सत्तेचा रामराम होता, हे तुम्हीच पहा आणि तुम्ही सांगा. आणि जाता जाता एक अपेक्षा, आपण जर आपल्या चॅनलवर जर समजा नवीन असाल तर जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, एक माफक अपेक्षा, अर्थात विनंती सुद्धा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.